गोदावरी नदीला पूर आलेला आहे आणि आज रविवारी गोदावरी नदी पात्रातून दोन लाख अडीच लाख क्युसेक्स पेक्षा जास्त पाणी, म्हणजे टप्प्याटप्प्याने हे पाणी आज दिवसभरामध्ये वाढलेलं आहे आणि त्यामुळे गोदावरी नदीला पूर आलेला आहे. माजलगाव तालुक्यामधले जे काही गव्हाणथडी, रुजुरी, शेलगाव अशा अनेक गावातील लोक त्यांना स्थलांतरित करण्यात आलेलं आहे आणि टाकरवण या ठिकाणाहून गोदावरी पात्र पाच ते सात किलोमीटर अंतरावरती आहे. आता या ठिकाणी त्यांचं स्थलांतर करून तात्पुरती व्यवस्था टाकरवनच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये करण्यात आलेली आहे. मात्र आज पुराची परिस्थिती निर्माण झाली आणि शासनाने घरं सोडण्याचे आदेश दिल्यानंतर हे ग्रामस्थ आपलं घरदार, लेकरबाळ, सगळी काही जी काही काळजी करणारी सगळी गोष्टी आहेत ते सोडून या ठिकाणी आलेले आहेत. लेकरबाळ सोबत आहेत, जनावरा ढोरांची काय परिस्थिती आहे, गोदाकाठच्या पिकाची काय परिस्थिती आहे, आपण त्यांच्याकडून सविस्तर जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आजीबाई आहेत. आजीबाई, काय परिस्थिती आहे? गोदावरी पात्राला पाणी आलेलं आहे, काय काय परिस्थिती आहे, कशा पद्धतीने इथं आलेला आहात तुम्ही?
पाण्यापासून शिने आलेले येतं, मग दारात पाणी आलं, मग इथं आलो.
हा,
लेकरं बाळ घरीच येतं, ढोरं जनावर अजून बाहेर काढलेली येतं.
याच्या अगोदर अशी परिस्थिती झाली होती का?
इतकी झालती पण इतकी नव्हती झाली, झालती इतकी.
किती वर्षापूर्वी झालेली होती?
सहाला सहाला झालेली ही परिस्थिती.
हा हा पिकाची काय परिस्थिती आहे?
पिकं गेली आता, आता काय राहिले पिकं?
हम्म
तट गेले, कापसं गेले, सायबीने गेल्या, तसंच गेले पिकं आता.
हम्म हा, सरकारकडून काही मदत?
सरकारने आता दिली तर पाहिजे मदत. आता आम्ही तर काय सांगावं, आपल्या म्हातारीला काहीच कळत नाही.
बर बर. बाबा, कसा पाऊस झालाय, काय परिस्थिती आहे? तुम्ही गोदावरीच्या एकदम कोणतं गाव आहे तुमचं, काय मला सांगा. हा हा, काय परिस्थिती तिथं गावामध्ये?
रिजुरी इथे प- परिस्थिती भरती आहे, पाणी आहे, पाऊस आहे, पिकं गेले समजे, कापस सोयाबीनी काही नाही राहिलं.
बर. हा हा, सरकारकडून काय अपेक्षा आहे?
काय सरकार देईन तेव्हा कधी आता.
बर.
इथं आज पंचनामा केले,
हा
कर्ज माफ करा, काही पैसे पाठवा असं म्हणा.
हा हा,
पैसे काही पाठवा आता, काय योजना होईल ती.
त्यांना बोलू द्या, तुम्ही पण बोला.
पैसे काही पाठवले तर बरं राहील.
हा,
म्हणले होते गरम शेवतो देऊ, माझं काय करते काय माहिती.
बर. हा,
हे जे बोला.
काय आज काकू तुम्ही आज या ठिकाणी आलेला आहात गोदावरीच्या नदीवरून, तुमचं गाव कोणते गाव?
रेदोरी.
हा, काय परिस्थिती आहे गोदावरीच्या?
सर पाणी आले सर, घराने शिरले, आलो तिकडं, लेकर बाळ गुर हे सर सोडे, घरात पाणी झाले सर, घराने पाणी हे सोयाबीनी गेल्या, सगळे कापस गेले.
हा, बर बर बर
आलोत नुसते काय अंगावर घेऊन आलो थोडं.
बर
काय द्यावा आम्हाला सरकारने, काहीतरी मदत करावा, सगळं हे काहीतरी द्यावा.
बर
काय राहिले घराने भांडे वासनं गेले सगळे.
हो, घराने काय नाही, सगळं पाणी पिणी सगळं आले, सगळं टाकून नुसता जीव घेऊन आलो तिकडं.
होय. घर पडले,
बर.
हो, काय नाही, वावर गेले सगळे, पाणी गेलं सर्व, वड्यानी पाणी, गंगाचं पाणी सर्व घरानी शिरलंय.
घर पडले, जाऊन कुठं राहू आम्ही?
आलो तिकडं निघून.
काय दीदी, तू कितवीला आहे शाळेमध्ये?
आठवी.
कस काय इकडं आता, कसं आहे परिस्थिती, कशी आहे तिकडं?
पाऊस, पाणी आलं म्हणून आलो.
मग शाळेचं काय आता, शाळा बंद?
हा, बंद आहे. तिकडे गव्हांचे लोक राहायला आलेले होते.
बर बर बर. गावात पाणी शिरलंय का सगळं?
हा.
कशा आलात तुम्ही या इकडं, कशा आलात?
आम्ही टेम्पोने आलो.
बरं, येताना पाणी काही पाण्यातून?
पाण्यातून आलो ते येताना वड्याला पाणी होतं.
बर बर.
हो हो हो.
परिस्थिती फार गंभीर आहे. काकू या पुढे या. काय परिस्थिती आहे गावामध्ये?
शाळा कधी
गावामध्ये खूपच पाणी आलंय आणि असं वाटतंय की सरकारने काहीतरी मदत करावं.
काय करावं हो.
आमचे ढोरं जनावर सगळं तसंच सोडून आलो आम्ही.
बर.
आमचं सर्व खूप पीक पाण्यात गेलंय.
तुझं तुझं बोलतो कसं?
काय होतं शेतामध्ये?
शेतामध्ये कापूस होता, सोयाबीन होती, सगळं सगळे काळे झर झाले, सगळं काहीच राहिले नाही शेतामध्ये.
बर. किती शेत आहे तुम्हाला?
अं, आम्हाला दोन तीन एकर आहे.
बर बर.
पण
कर्ज आहे का बँकेचं?
हा, काय माहित नाही मला ते.
बर बर.
हा, आहे का नाही ते माहित नाही.
असलं तरी मग माफ करा म्हणा.
असलं तरी माफ करा सरकारने. हे पोरग शाळा जाते राजेगावला ते.
किती दिवसापासून परिस्थिती अशी, गोदावरी पाणी सुटलंय? तुम्ही किती दिवसापासून तुमच्या म्हणजे तुम्हाला रात्रीच्याला चिंता असेल, तुम्ही आज या ठिकाणी आलात.
आता ही आ- आता बघा दहा पंधरा दिवस झाले. म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये पण पाणी आलं होतं, ते एक दिवस गावात गेलो होतो आम्ही.
हा.
पहिल्यांदा आमच्या घरात पाणी येते.
बर.
म्हणजे आम्ही शेतातच राहत होतो, तर आम्हाला गावात हे नाही म्हणून शेतातच राहत होतो. तर सर्व पीक शेतामध्ये गेले आमचं.
हा. इकडून या बाबा, इकडून इकडून या ना.
हम्म. त्यामुळे आमच्या मुलाच्या शिक्षणाची ह्याचं आणि परत आमच्या लेकरा बाळासाठी आम्हाला काहीतरी सरकारने करावं.
हा, इकडून या. हा.
आमचे बैल गाय सगळं शेतातच आहे आता.
बर.
हम्म, म्हणजे आम्ही काहीच आणलं नाही, कारण माझा मुलगा, मी आणि माझा नवरा आम्ही तिघंच आलो.
सध्या तुम्हाला ऐकू येतंय का बाबा?
हो, येतो.
गोदावरीला पाणी आलंय. तुम्ही कोणत्या गावचे?
हो, रिजुरीचे.
रिदुरी.
हो.
रिदुरी गावामध्ये पाणी आलंय का आता?
गावामध्ये अ, पाणी शिरलं आमच्या घराचे.
बर.
हो.
या अगोदर कधी परिस्थिती अशी निर्माण झाली होती?
दोन हजार सहा.
दोन हजार सहा ला.
हा.
बरं, ते तुम्हाला पुनर्वसन वगैरे तुमच्या गावाचं करण्याचा काही काय कोणी प्रयत्न केलाय का नेत्याने?
काय नाही केलं, काय नाही केलं. कोणीच नाही परिचय केला.
हा.
हा हा.
त्यावेळेस कुठं गाव सोडून कुठं राहायला होते त्यावेळेस?
त्यावेळेस इथंच राजेगावला.
राजेगाव.
हो.
बर बर. आता त्यावेळेस कोणी भेट दिली होती का नेत्यांनी त्यावेळेस?
कोणी भेट दिली कशाला, कोण आलं आमच्याकडे?
नाही.
कोण नाही आलं.
बर.
हा.
आज काय परिस्थिती गावामध्ये?
आज काय गावामध्ये अशी परिस्थिती की लेकरू माहीत मारते लेकरू.
बर.
हो. हं.
हा.
काय परिस्थिती गावात कुत्रं राहायचं.
आज सगळे इकडे आलात गावातून?
हा, स- सगळे पळाले तर तिकडे तिकडे आपल्याकडे गेले.
बर बर.
हो.
अं, आता हा, शेतीचं नुकसान झालं माझ्या.
शेतीचं नुकसान झालंय का? सरकारकडून काय अपेक्षा? गावाचं कायमस्वरूपीचा प्रश्न मिटायला पाहिजे, कारण पुन्हा बी असा कधी पाऊस येऊ शकतोय.
गेलं सरकारने काय तर बरं होईल, नाही गेलं कोण असं काय तरी गेलं.
बर, तुमची काय मागणी सरकारकडे, काय मागणी?
हा, आम्ही म्हणतो की बा पन्नास हजार रुपये हेक्टर द्यावं मागणी.
मा हा आणि हे तुमचं पूर आला तुमच्या गावाला की स्थलांतर होतंय?
हो. हा,
तुमच्या गावाला पूर आला की तुम्हाला गाव सोडून, घरदार सोडून दुसऱ्या ठिकाणी जावं लागतंय, त्याच्यासाठी काय मागणी आहे सरकार?
हो, जावं लागतं. आम्ही पुन्हा करा म्हणतो.
पुनर्वसन मागणी केली होती का यापूर्वी कोणी?
हो हो, केली मागणी.
कोणी केली होती?
हा, आम्हीच केली.
बर, एखादा नेता कोणी आलं होतं का, असं आश्वासन दिलं होतं?
कोणी आलं आता नाही, कोणी नाही आलं आमच्याकडे. हं? आम्हाला आम्ही मागणी केली त्यावेळेस कोणाकडं, तलाट्याकडे.
हा
हो, किंवा आमची पुनर्वसन करा, आम्हाला इथं काय जमत नाही.
बर, आजीबाई कोणतं गाव आहे तुमचं?
हो.
रिजुरी.
काय परिस्थिती गावामध्ये?
लय पाणी शिरलं हे बघा, इतकं हे इथवर पाय भरलेले बघा, धुतले पण नाही.
बर, कसं आलात, कसं आलात गावात?
आता कसं कसं चालत कसं बी आपलं फजिती लजितीनं पडत झडत.
बर
हो, त्या म्हाताऱ्याच्या हाताला धरून आणलं, म्हाताऱ्याला चलणं होत नाही, दम आहे.
बर,
हं, काय कर सरकारकडून काय आम्हाला द्यावा ना काय सरकारनं पुनर्वसन करून द्यावा आम्हाला, अं, काही
सरकारकडून काय मागणी आता?
घरदार बांधून द्यावं.
भरपाई अं, शेताची द्यावा, घर बांधून द्यावा.
शेतात काय होतं? किती शेत आहे तुम्हाला?
चार एकर आहे, सगळं पाण्यात डुबत आहे.
बर, गोदावरीच्या काठालाच आहे का?
हा, गोदावरी काय
मग आता आमच्या वावराला तेच हे किनारी.
बर, याच्या अगोदर कधी काही मोबदला मिळाला का सरकारकडून?
काही काहीच मिळालं नाही.
काय नाही मिळालं.
याच्या अगोदर गेलं होतं का पुरामध्ये असं पीक,
हा,
गेले नाही.
आणि त्यानंतर काही मिळालंच नाही?
काही नाही मिळालं दोन हजार सात.
आता या वर्षी सुद्धा गेलंय.
हो.
या वर्षी सुद्धा गेले. आम्ही तर इकडेच आहेत, जाऊन बघा.
बर,
हो.
म्हणजे ही गोदावरीची जी काही परिस्थिती आहे, दोन हजार सहा ला सुद्धा पूर आलेला होता आणि त्या वर्षी सुद्धा स्थलांतर गावकऱ्यांचं झालेलं होतं. गाव सोडून नागरिक आपल्याला सुरक्षित ठिकाण कुठं भेटतंय, प्रशासन ज्या ठिकाणी देईल त्या ठिकाणी या नागरिकांनी मुक्काम केलेले होते, चार चार दिवस, आठ आठ दिवस. आणि त्यानंतर सुद्धा म्हणजे जवळपास एकोणीस वर्ष झालं, एकोणीस वर्षानंतर सुद्धा पुन्हा एकदा तीच पूर परिस्थिती आलेली आहे आणि पुनर्वसनाचा प्रश्न अद्याप कायम आहे. अनेक नागरिकांनी पाठपुरावा केला, सरकार दरबारी मागणी केली, मात्र तरी सुद्धा या नागरिकांचा प्रश्न मिटायला तयार नाही. आणि आज पुन्हा ती परिस्थिती दोन हजार पंचवीस मध्ये निर्माण झाल्यानंतर पुन्हा या ग्रामस्थांना गावोगावी हिंडण्याची वेळ आलेली आहे. आपलं घर असेल, शेती असेल, गुरंढोरे असतील, हे सगळं काही सोडून आपला जीव वाचवण्यासाठी रात्रीत पूर येतो का, घरामध्ये पाणी शिरतं का आणि त्यानंतर आपली काय अवस्था होईल, प्रशासनाने सूचना देताच हे गावकरी आपल्या घरापासून दूर आलेले आहेत. जर आपल्याला घर सोडायचं झालं तर आपल्या वेदना काय असतात हे आपल्याला या माध्यमातून दिसून आलेलंच आहे. मात्र या नागरिकांचा प्रश्न कधी मिटणार आणि या लोकांना आता या ठिकाणी जे काही नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरपाई कधी मिळणार याकडे लक्ष लागलेलं आहे.